जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत गातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पद्याच्या चहा पाण्याचा व्हिडिओ बघितलात, साखरपुड्याचा व्हिडिओ बघितलात आणि हल्दीचा पण व्हिडिओ बघितलात. आज तुम्हाला दाखवणार आहे देवाक कसं ठेवतात, त्याच्यानंतर कुल उठवणे, कुल ठेवणे आणि रेग आणि इथून नवरा तयार होऊन नवरीच्या गावी जेव्हा जातो ते तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
असं ये, असं वर ये.
त्यावर मांडीला चंदनी पाट, त्यावर मांडीला चंदनी पाट, त्यावर बसला नवरदेवा, त्यावर बसला नवरदेवा. वस्त्र प्रकार, वस्त्र प्रकार, मालिया संसार, मालिया संसार. कोणी कलेचा सर्वांना साडे सर्वांना, सर्वांना साडे सर्वांना.
अलिबाग.
वर काढीला काना रांगोळी, वर काढीला काना रांगोळी, त्यावर बसला नवरदेवा, त्यावर बसला नवरदेवा. वस्त्र प्रकार, वस्त्र प्रकार, मालिया संसार, मालिया संसार. पाटली वादळीचे बाई माया, पाटली वादळीचे बाई माया. आना बहिणीचा आना माना, आना बहिणीचा आना माना. गळ्याचा चौकोनी, गळ्याचा चौकोनी, सर्वांना साडे सर्वांना, सर्वांना साडे सर्वांना.
काढिल्या काना रांगोल्या, देवर काढिल्या काना रांगोल्या, पाट मांडिल्या चंदनाचा, पाट मांडिल्या चंदनाचा, देवर बैसाल नवर देवा, देवर बैसाल नवर देवा, वतरा कर कर मानिया कतरा, मानिया कतरा, पटली वादरीचे बहीण बायो, पटली वादरीचे बहीण बायो, अनबहिणीचा अनवमान, अनबहिणीचा अनवमान, कल्याच्या चौकुनी, कल्याच्या चौकुनी, सर्वांबतीला सडे सर्वान, सर्वांबतीला सडे सर्वान. या हनुमानी.
पायरीवर ना.
झाली माझ्या.
मध्ये येत आहे का? मोठ्यातनच पाठवायचे. काय द्यायचं?
पैसे.
पाहिजे. हा, मग युट्यूबला दिसलं पाहिजेस तू.
हा, दिसतात, सगळे दिसतात. ए, खाली बसून घ्या पण. कशा उभं?
तू नाही दिसत आहे.
आम्ही दिसलो काय?
तुम्हाला नाही. अरे तू आहेस तसं, स्वाती. भाऊ, एवढ्या जवळ राहिला तर दिसणार आहात तुम्ही मला.
गाडी हालत डुलत कडाडते. बोला पट्ट.
ते कडाडते.
पुढचं नाही येत.
काय ते तू? अरे
भाऊ, काय मग?
ते सारिकाच्या लग्नात डम डम डमडाच्या वाजत.
केसात बांधलाय अबोली गजरा.
अबोली गजरा.
अबोली गजरा.
अबोली गजरा.
अबोली गजरा.
पूर्ण दिसतो चेहरा हसरा.
महेंद्राचा, महेंद्राचा.
डोंगराच्या आड कुठे लाल पट्टी आहे.
नमस्कार.
राम राम पाहुणा.
राम राम पाहुणा.
फर्स्ट टाइम आज यंदाच आलाय 8 दिवस राहायला.
हाय प्रशांत, पोचला का?
सती.
संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय शिवराय सर्वांना.